कबनूर येथे प्रेमसंबंधातून खुनी हल्ल्याची घटना ताजी असतानाच कोरोची येथेही पत्नीशी असलेल्या प्रेमसंबंधाच्या रागातून खुनी हल्ला झाल्याची घटना घडली. दोघा भावांनी केलेल्या कोयता हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाला. सागर रामचंद्र भिसे, वयवर्ष 25, राहणार तीन विहिरीजवळ कोरोची असं त्या जखमीचं नाव आहे. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी अक्षय मोहन रेणके, वयवर्ष 28 आणि मंथन मोहन रेणके, वयवर्ष 26, दोघे राहणार शहापूर या दोघांना अटक केली करून न्यायालयासमोर हजर केलं असता 28 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलिसातून मिळालेली माहिती अशी आहे, ड्रायव्हर काम करणारा सागर भिसे आणि अक्षय हे दोघे एकमेकांचे नातेवाईक आहेत. सागर भिसे याचे संशयित आरोपी अक्षय रेणके याच्या पत्नीशी प्रेमसंबंध असल्याचं समोर आलं होतं. फेब्रुवारी 2025मध्ये सागर आणि ती महिला दोघे घरातून पळून गेले होते. मे 2025मध्ये ते घरी परत आल्यापासून रेणके कुटुंबियांच्या मनात राग होता. या पार्श्वभूमीवर अक्षय रेणके व मंथन रेणके सोमवारी दिनांक 22 रात्री 9 वाजण्याच्या सुमारास कोरोचीतील पाण्याच्या टाकीजवळील सर्व्हिसिंग सेंटरसमोर सागर भिसे यांना भेटले. यावेळी दोघांनी शिवीगाळ करत तू मला दिसलास की तुला दाखवतो अशी धमकी देत हल्ला केला. हल्ल्यादरम्यान अक्षयनं हातातील कोयत्याने सागरच्या डोक्यावर वार करून गंभीर जखमी केलं. पुढेही वार करण्याचा प्रयत्न करताना कोयता निसटल्याने त्याच्या डाव्या पायाच्या मांडीवर घाव बसला. गंभीर अवस्थेत असणाऱ्या सागर भिसे याच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जखमी सागर भिसे याच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी अक्षय रेणके व मंथन रेणके यांचा शोध घेऊन पोलिसांनी मंगळवारी रात्री उशिरा अटक केली. प्रतिनिधी विकास गुरव.